नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका सध्या त्यातील आगामी ट्विस्टमुळे चर्चेत आहे. लवकरच ऐश्वर्याचं कारस्थान उघडं होणार असून या ट्विस्टमुळे प्रेक्षक खुश आहेत. त्यातच आता प्रेक्षकांनी मालिकेच्या आगामी कथानकाविषयी बांधलेल्या अंदाजाने सगळेच चकित झाले आहे. काय आहे आगामी कथानक जाणून घेऊया. मालिकेत लवकरच ऐश्वर्याने नानांना जिन्यावरून ढकलल्याचं उघड होणार आहे. नानांनी हा खुलासा केल्यानंतर जानकी ऐश्वर्याला हात धरून घराबाहेर काढणार आहे. मालिकेचा हा प्रोमो कालच प्रेक्षकांच्या भेटीला आला, पण कमेंट्समध्ये मात्र प्रेक्षकांनी ऐश्वर्या पुन्हा रणदिव्यांच्या घरी कशी परत येणार याचा अंदाज वर्तवला आहे. या प्रोमोवर अनेकांनी कमेंट करत मालिकेत ऐश्वर्या पुन्हा रणदिव्यांच्या घरी कशी परत येणार याचे वेगवेगळे अंदाज बांधले. मालिका सुरू राहण्यासाठी ऐश्वर्याचं मालिकेत राहणं महत्त्वाचं आहे. त्यातच आता एका चाहत्याने ऐश्वर्या पुन्हा रणदिव्यांच्या घरात कशी येईल यावर अंदाज बांधला, त्याला अनेकांनी समर्थन दिले. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या प्रोमोवर एकाने कमेंट केले की ऐश्वर्या आता प्रेग्नन्सीमुळे परत रणदिव्यांच्या घरी येणार आणि त्याची पुन्हा वाट लावणार अशी कमेंट केली आहे. ही कमेंट चांगलीच व्हायरल आली आहे झाली आहे. अनेक जण आता ऐश्वर्या प्रेग्नन्सीचं नाटक करणार, त्यामुळे ती परत घरात येणार आणि जानकीला पुन्हा घराबाहेर काढणार असं म्हटलंय. आता प्रेक्षकांचा अंदाज कितपत खरा ठरतो हे पाहणं मालिकेत महत्त्वाचं ठरणार आहे.